पद्धतीने झाल्या त्या पद्धतीने आपण दिलेले आहेत.
तर हॅलो गाईज, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर तुम्ही बोलत असाल मी एवढं भारी रेडी का झालोय, कारण की मी चाललेलो आहे शर्यतीना. तुम्हाला माहिती असेल मी शर्यतीना चाललेलो आहे. आणि तुम्हाला लुकांना कळला का? कळला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि माझा लुक कसं दिसतं ते पण सांगा मला. आणि मी चाललो ओल्या गावात शर्यतीना. तर आजचा ब्लॉग माझा आहे ना शर्यतीचा पहिला ब्लॉग असेल, तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर प्लीज सबस्क्राईब वगैरे मला सपोर्ट लय करा. तर आता चला जाऊया जंगी शर्यतीना ओल्याला. आणि मथुर बिथुरच्या गाड्या सगळ्या खालती गेलेल्या आहेत. आम्हाला लेट झालं, 4 वाजले. मी शाळेत ना अपडे घेऊन आले. आता बुटा बिटा घालते मस्त आणि निघतो. हर्षद दादा बी ते पण गेले आणि राजाचे बोर्ड संपले म्हणून तो त्यांचे सगळे फ्रेंड्स कुठे फिरायला गेले बेलापूरला बोलला गेले ते लोक, तर त्यांना पण जाऊ दे. तो मी त्याला बोललो बरं येशील का आमच्यावरती, तर तो बोलला आम्ही सगळी चाललो तिकडं बेलापूरला. तर मी बोललो चालेल मग नको येऊ, आम्ही जातो. हर्षद दादा येणार होता पण तो अगोदरच गेला. चला निघू, लय बेकार लेट झालं. तर गाईज आता मी बिल्डिंगच्या खालती आलो आणि बोल तू आता मी स्कूटीवर नाही आले, पण मी आता गाडी घेऊन का नाही आलो सांगू, कारण की तिकडे हे लय गर्दी बिर्दी जास्त आहे आणि जागा गाडी लावायला जा. तर गाईज आता या स्कूटीवरनं आम्ही चाललेलो आहे डिस्टनीवरनं आणि आमच्या पप्पा पण रेडिंग झालेले आहेत. चला बाबा जाऊ. बॉम्ब हे बघा ड्यूक आमची रिक्षा. इथं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे खालती. आवडले बेकार आहे ते, झोप पण नाही. हा नाना आणि घेतला ना आमचा. आणि ह्यो आमचा ग्राउंड, इथं पोरं आहेत खेळायला. मरीआईचं मंदिर, ग्राउंडच्या समोरच मरीआईचं मंदिर आहे. म्हणजे कशी मॅच बीच जिंकल्यावर लगेच मंदिरात जायला होतो. आणि ह्यो पण आमच्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर ट्रेन आली आता. तर गाईज आम्ही गेट वरती पोहोचलो आणि हे लोक आहेत ना सायकल घेऊन ऑल इंडिया फिरत आहेत. आणि यांची तुम्हाला युट्यूबची आयडी दाखवतो आता आपण, बुड्ढा अंकल असं नाव आहे.
आणि एक काका गुजरातचे आलेत आणि दोन काका हरियाणाचे आलेत. तर चला काय आपण शर्यतीने जाऊया आणि यांच्याशी भेट घेऊया. अंकल, आप किधर जा रहे हो अभी?
अभी हम बेटा जा रहे हैं शिरडी।
शिरडी. और आप अंकल
जा रहे हैं, सब साथ में जा रहे हैं।
साथ में जा रहे हो क्या?
और ये बच्चा हमें बहुत अच्छा लगा भैया, इसको सपोर्ट करो। ये बहुत देखो, मतलब इस उम्र में भी इतनी एनर्जी, हम इतने बड़े होके आज थोड़ा इतना शाय हो जाते हैं और ये लड़का जो है कितना अच्छा काम कर रहा है। मैं मराठी में तो नहीं बोल सकता, लेकिन बहुत अच्छा काम कर रहा है। बेटा का नाम क्या है?
आप मेरा कार्तिक.
हाँ, कार्तिक को भैया सपोर्ट करो। वैसे मेरा नाम बुढ़ा अंकल है और मैं 5/5/2023 को हरियाणा फरीदाबाद से चला था, जिसमें मुझे 10 महीने 6 दिन हो गए हैं।
चिखलेकर.
और अभी मैं फिलहाल आपके क्षेत्र में हूँ, मुंबई में, महाराष्ट्र में, और अभी हम शिरडी जा रहे हैं। धन्यवाद, जय हिंद, जय Bharat.
Happy journey.
Thank you, thank you, thank you brother.
Jai Hind, Jai Bharat.
जय भारत.
चलो बाय.
तर गाईज आता आम्ही पोहोचलो भंगारपाड्याला आणि थोड्याच वेळात आम्ही आता ओलेच्या अड्ड्यावरती पोहोचणार आहोत. तर तुम्हाला आता मी आमच्या मावशीचं घर दाखवतो थांबा. तर गाईज आमच्या आता मावशीचं घर येईल, बघू शकता आमच्या मावशीने त्यांचं घर. आता आपण जाताना येऊ, आता नको, आता शर्यतीने चाललो ना, वेळ झाला म्हणून. तर आता त्याला थोड्या वेळातच पोहोचू आता अड्ड्यावरती. लेफ्ट राईट घेतलं लगेच पोहोचलो त्यांचं मंदिर. तर गाईज आता अड्ड्यावरती पोहोचलेलो आम्ही. खूप गर्दी आहे, गर्दी तर असतेच बघ. आरपी आता आला वाटतं असं वाटतं मला, पण बघू आपण जरा शोधू, फोन करून विचारून मी त्याला नंतर. चिक्कल चिक्कल काय झालं का माहित ना. आता इथं ऑफरोडिंगचा रोड झालाय. पप्पा इथंच लावा. नदीचा पाणी डायरेक्ट इकडनं इकडं आला. एवढं कसं पाणी आलं पण? मागच्या वेळी आलं तेव्हा किती कमी होता पप्पा पाणी, लगेच वाढला. तो इथं लाव पप्पा, उन्हात नका लावू, गाडी तापतय. साईडला लावा. आणि धूल पण लय उडतंय इकडं, शर्यती आहेत ना, मग धूल तर उडतच. आमचा पण आला इर्जा. स्टार्टिंग वरनच बघू शकता किती गर्दी आहे. आता पुढे किती असेल. गावान गाड्याच गाड्या नुसत्या. या साईडला पण गाड्या, या साईडला पण गाड्या.
गाडी कुठं लावायची हे झालं मला, कारण की धूळ पण उडते आणि हे पण असते ना ऊन. अच्छा बाबा, लय गर्दी वाटते बाप्पा आज. आ लय बेकार गर्दी आहे आता. तर गाईज इथं आमची आता गाडी लावली आणि बकासूर आणि मथुरची शर्यत आहे ना, म्हणून वाटते एवढी गर्दी आहे असं वाटतंय. पण बघू आपण झाली का नाही. मागाशी अर्ध बैल गेलं, आत्ताच आम्ही येत होतो ना तेव्हाच अर्ध बैल गेलं वाटतं, हरलं वाटते ते, म्हणून गेले असतील ते. तरी काय करतील आता हरले तर, त्यांना लय दुःख होतं हरले हो भेंडी, लय धुरला बिरला लय होतंय, ऊन बिन लय गार्ड सोडलं वाटतंय.
झाला कॅमेरा. कुठं ते बघ.
तर गाईज आम्हाला आहे ना आमच्या गावातली पोरं दिसली तिथं, हर्षद दादा तिथं बघू शकता तुम्ही. आमचं तिथं बैल आहे, चला तिथं जाऊ डायरेक्ट. चला नीट झाला का मारला बिरला ना भेंडी. सरी ना. तर गाईज आमच्या इथे आहे काय भैरव, ह्यो आमच्या कांद्याचा भैरव आहे आणि ह्यो उसांडीकरांचा रायफल. यांची जोडी जमले. आता होईल थोड्या वेळात आमची शर्यत, तुम्हाला दाखवतो मी. तर आता सनी नाना दाखवतो. तर गाईज ह्यो भिंगारीकरांचा मानी आणि तिकडं आहे त्रिशूल. तो माझी हाईट कमी म्हणून दिसणार नाही तुम्हाला माझा गंधारीचा त्रिशूल. तर आता त्याला अड्ड्यात बघू काय काय कुठली शर्यत चालू आहे आता. चला मग जातो मग. हा हा करा करा. तर गाईज तिथं मथुर आहे आणि राहुल नाना पाटील पण आहेत तिथे. चल चला त्यांची भेट घेऊया या. तर गाईज हे बघू शकता राहुल काका, मी यांचा लय मोठा फॅन आहे
मग
आणि इथेच मथुर आहे. King is king Mathur.
Best of luck.
Thank you.
तर गाईज, आमच्या भंगारपाटच्या मावशीचा बैल बघूया, बच्चे या. गाईज, बघू शकता, हे आमचे काके आहेत आणि आमचा बच्चा. आणि यांच्यासोबत कपिल कापले काहीतरी बैल आहे त्यांचा, त्याचं नाव आहे. तर आता चला आपण जरा बघू बिघू शर्यती, चला या. तर गाईज, हा पारगावकरांचा वैभव नाना आणि आनंद नानांचा बैल वादल. हे आमचे वैभव नाना आणि ते आमचे आनंद नाना आणि हे आमचे रोहित नाना. आणि मी एवढं सर्वांचं नाव नाही सांगू शकत, कारण की ब्लॉग एवढं मोठं होईल का तुम्ही बघायला पण तरसाल.
कंटाळाल.
तर गाईज, हे नाना आहेत ना, ते ड्रोन उडवतात. ते आता मला आहे ना कॅप्चर करणार आहे ड्रोन मध्ये. तुम्ही बघा ती व्हिडिओ. आता मी पण घेणार आहे, तुम्हाला तो सरप्राईज देईन, काहीतरी आहे तुमच्यासाठी.
ते चालू करून मला पाहिजे वाट मागे कर.
Max altitude reached.
Hello, thank you. चला बाय बाय. या तर जराशे शर्यती बघून घेऊ, एक्साइटमेंट होत आहे. आणि आमच्या घरच्या लोकांचं बैल बघून झालं, आता दुसरा कोण भेटला तर त्यांना पण भेटून घेऊ. तर गाईज, आता मथुरची शर्यत लागणार आहे, आपल्याला काय बघायला भेटणार नाही, म्हणून आपण ड्रोन मध्ये बघूया या. गाईज, आता 2च मिनिटात मथुरची गाडी सुटणार आहे आणि या काकांकडनं आम्ही ती व्हिडिओ कॅप्चर करून घेणार आहोत. आणि यांच्या चॅनलचे नाव सांगतो मी तुम्हाला, जय मराठी ब्लॉगर. ड्रोन उडवतायत, बघू शकता तुम्ही. तिकडे तिकडे कुठेतरी ड्रोन आहे. आपल्याला समजेल कसं का सांगू, कारण की इकडे आहे ना 3 ड्रोन आहेत, त्याच्यातनं आपल्याला कुठला इथे समजणार नाही आपल्याला. तर आता कॅप्चर करून घेऊया या व्हिडिओ आणि मी पण बघून घेतो इथं.
गाईज, आता मथुरची शर्यत झाली, पण एक बॅड न्यूज आहे तुम्हाला का आमचा मथुर आउट हरला, बाद झाला आमचा मथुर. आता दुसरी चालू झाली आणि पूर्ण अड्डा डायरेक्ट खालती आला, बघू शकता तुम्ही. तर गाईज, आमचा कालुद्र्याचा भैरव आणि रायफल विजय गाडी झालेली आहे त्याची, म्हणजे की आम्ही जिंकलेलो. तर गाईज, आमच्या भंगारपाडचा बच्चा डोपामिन झालेला आहे, बघू शकता इथेच आहे. ओ भाई, रागीट झाला आता जरा, हे पाळला ना म्हणून. हे पण आमचे काकाच आहेत, अर्जुन शेठ. तर गाईज, आता आमच्या ना आनंद नानाचा बैल बादल तो पण विन झालेला आहे. आमच्या नातेवाईकांचा सर्व बैल विन झालेले आहेत, पण आमच्या राहुल नानाचाच नाही झाला. तर थोडस वाचलं, पण तर पण आता पण नंतर पण दाखवाल ना तो हवा. या आता आपण आनंद नानाला भेटून घेऊया. या
घे घे.
King is king! Ganpati Bappa! तर गाईज, आता आपण डायरेक्टली स्टेज वरती जाऊया. या गाईज, आता आम्ही पोहोचलोय स्टेज जवळ आणि ते पण आयोजन केलं ना ते आमच्या बाप्पाचे मित्र आहेत, तर चला आपण त्यांना भेटूया. या
ज्या होत्या त्या ट्रॉफ्या ज्या पद्धतीने झाल्या त्या पद्धतीने आपण दिलेल्या आहेत, याची नोंद घ्या.
तर काय, आमच्या नातेवाईकांचं सर्व बैल जिंकलं आणि इर्जा वगैरे सर्व जिंकलं आणि शर्यती बघून आम्ही घरी आलो. आणि माझं जाताना कसा लुक होता आणि आता कसं झालं बघू शकता. पाटणा <laughs> गमच्या बिमच्या सगळा माकलाय पार. आता आंघोळ बिंगोल धुवून घेतो, फ्रेश होतो आणि मग कुठेतरी जरा बॅडमिंटन बिटमिंटन खेळायला जाते, अभ्यास करते नंतर. आणि मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडलाच असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.